बंधूंनो, तुम्हाला सर्वांना नमस्कार. मी वीरेश बसय्या हिरेमठ. बंधूंनो, आज मी बिल्वपत्र रोपाबद्दल किंवा झाडाबद्दल एक दोन शब्द बोलणार आहे आणि त्याचं महत्त्व सांगणार आहे. कोणत्याही गावामध्ये एक जर बिल्वपत्राचं जर झाड असेल तर त्या झा गावच्या भोवत्याने म्हणजे गावच्या सोभोवत्याने कोणत्याही दुष्टशक्तीचा वावर होत नाही. दुसरं म्हणजे की बिल्वपत्राचं रोप लावून मोठंसे झाड जे काय आम्ही बनवतो किंवा वाढवतो त्याच्यापासून कमीत कमी एक गावामध्ये जर एक जर बेलपत्राचं झाड जर असेल तर कमीत कमी दहा गावापर्यंत किंवा दहा गावच्या लोकांना जितकं प्राणवायू लागेल तेवढं प्राणवायू देण्याची ताकद, क्षमता ह्या बिलोपत्रीच्या बिलोपत्राच्या झाडामध्ये आहे. त्याच्यानंतर बंधूंनो, बिल्वपत्राच्या झाडाचं दर्शन आणि दर्शन फक्त दर्शनानं किंवा स्पर्शमात्रेनं किंवा सेवनेनं माणसाची बुद्धी शुद्ध होते आणि सिद्ध होते. त्याच्यानंतर अनेक रोग वासी होतात. त्याच्यानंतर संतान वृद्धी होते, आयुष्यवृद्धी होते, परिवारामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. त्याच्यानंतर बंधूंनो, ही सृष्टी जी आहे भगवंत शिवची सृष्टी आहे. त्या कारणासाठी सर्व धर्म धर्म बांधव, कोणतेही धर्म बांधव बिल्वपत्राचं झाड लावू शकताय, वाढवू शकताय आणि शिवला किंवा पूजेला तुम्ही वापरू शकताय. त्याच्यानंतर बंधूंनो, घरामध्ये किंवा आम्ही शेतामध्ये जर कोणते तरी आम्ही ज्या ठिकाणी मनुष्य वा मनुष्याचा वास असतंय त्या ठिकाणी कोणतेही दोष जर असतील तर एक बेल्लोपत्राचं जर झाड तिथं लावून आम्ही वाढवलं तर ते कोणतेही दोष असेल तर ते निवारण करण्यासारखी शक्ती आहे ह्या बिल्वपत्राच्या झाडामध्ये. आणि बिल्वपत्राचं रोप जर आम्ही लावून एक मोठंसं झाड होईपर्यंत तर त्याचं संरक्षण केलं केलं तर की ते लाख लोक, लाख झाडं लावलेल्याला समान आहे की एक बिल्वपत्राचं झाड.
अंतिम एक गोष्ट सांगतो मी बंधूनो, की बिल्वपत्राचं झाड शिवला अत्यंत प्रिय असलेलं, त्या कारणासाठी शिव साक्षात्कारासाठी किंवा शिवच्या आशीर्वादासाठी तुम्ही जीवनामध्ये किंवा आम्ही जीवनामध्ये आमच्या जीवनामध्ये एकतरी झाड लावा, वाढवा, संरक्षण करा आणि शिवचा साक्षात्कार प्राप्त करून घ्या, अशी माझी तुमच्या सर्वांच्या जवळ विनंती आहे.